नमस्कार मित्रांनो, आणि तुमचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आपल्या मागच्या एका व्हिडिओला एका मित्राने आपल्या कमेंट केली होती की म्हणजे मी फळ खाऊन असं दाखवलं होतं. तो म्हणला होता की एका सीझनमध्ये एका टायमात एवढं फळ नाही भेटत. तर आजच्या दिवसाचा पूर्ण ब्लॉग तोच असेल आणि एका दिवसात मी किती फळ खातो ते बघा. आणि आमच्या गाय आजचा दिवस बघा, माझी केस बघा, शर्ट बघा आणि बघा. आणि आता मी आलो इथं जंगलामध्ये फणस काढायला आणि पहिली स्टार्ट फणसापासून त्या व्हिडिओप्रमाणेच तसं त्या व्हिडिओला जेवढं फळ मी लाईनीत खातोय तसं लाईनीत आता मी फळ काढणार पण आहे. हा इथं फणसा झाड आहे आणि आता फणसावर चढून आता वाटवला बघा ब्लॉग लास्टपर्यंत. खल्ले पाक मित्रांनी कच्चा आहेत आणि बघतो
पॉज करू काय करू?
नको वर जातोय ना मी.
हां जा.
टाकू
थांब थांब, खाली उतर. अजून वरती आहे का?
दिसत वर. तर माझ्या मागच्या एका व्हिडिओला एका कमेंट करत होती एका मित्रान की एका सीझनमध्ये एवढं फळ नाही भेटत, तर खास त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवतोय. आणि हा पहिला फळ फणस आणि एकदम कोकणी पद्धतीने जंगल कोकण कोकणचा रानमेवा.
आणि वाजू नको.
कॉपीराईट येईल.
<laughs> हा ना, हा कोकणचा रानमेवा
बारका.
का.
काय झालं?
आणि असं दिवस जगायला कोकणात जन्म यायला लागतो, मग अशी मजा करायला भेटते. आणि एका सीझनमध्ये फल नाही भेटत त्याला ही व्हिडिओ गेलीच पाहिजे. <laughs> आणि भावा बघ, एका सीझन नाही ना भेटत तर मी दाखवतो आज. तो बारका आटला हातात येत आहेत हे बघ,
पिकलाय वाटते शाप.
हा म्हणजे बारका आहे रे हा, चांगले आटला येत नाही.
फाड ना मध्ये. हा आधी काढून घे.
एक तुकडाच पाडतो ना,
हम्म.
कोकणचा रानमेवा.
शाप पिकलाय आता.
कोयत्याने बघत नाही. आणि मागं पण असंच चोरला होता. हा बघ,
हम्म.
बारका आहे पण हा.
बारकाच खाय माझी येते.
आणि दादा त्याला काका आहे.
बस कर व्हिडिओ.
हम्म, हम्म.
तू तिकडून असं वट वट
नाही जाऊ मला ओढी.
पकड.
थांब थांब तापा नको. हम्म. खाली दाब ना त्याला.
आता आपण कसं होईल
असं मधीचा हीच आलाय तो.
वाटलं हे आलाय, थांब
हम्म फिरव त्याला. हम्म बस.
थांब, आता भरला की आता निघेल, थांब ते खा.
ह्यो कापलाय तो एवढा मोठा काढलाय. हा मोठा काढला नाही एवढा.
हे बघ, आता नुसती आता आहेत. हे बघ बारका, बघ बारका.
सकाळ दुपार संध्याकाळ.
Big boss.
Big boss big boss. फणस, आंबा, काजू, कोकम, दामला, करवंदा सगळं सकाळ दुपार संध्याकाळ. पण बॉडी नाही अजून झाली. कमेंट करतात बॉडी नाही झाली. असा गारा घ्यायचा,
पिकले ते खरंच हीच निघतात.
बारका येतो असंच लागणार असा बस.
खाली वर झाला.
आणि कोकणचा एक रानमेवा खाऊन आता दुसरा रान रानमेवा, आता आंबा. फणस खाऊन झाला, आता आंबा काढायसाठी मी आलो इकडे.
भेटला.
माकडाने खाल्ले, माकडाने खाल्ले. काल माझा हापूस आंबा. आणि एका दिवसात सर्व फल. आम्ही आलो कोकणी, हे बघा. आणि एका दिवसा दिवसात सर्व फल. आता मी कोकणी काढणार आहे. पिशवी घेऊन.
फुल भरले रे. सावकाश चल.
खाली टाकतोयस काय?
नाही घरी असं तुला दिलं का खायला?
बंद करू?
आता जाऊया कुठं, जांभला का करवंदा? आणि आता नंबर जांभला. आता जांभळीचं झाड, आता झाड खायचं जांभली. आता जांभळीवर चढतोय जांभूळ खायला.
तेवढा एकच एक पीस मला जबरदस्त पण.
एका दिवसात सर्व फळ. त्या शर्टामध्ये चढाय नाही,
लावले मग फाशी चालल्या.
व्हिडिओ कंटाळा.
त्या शर्टामध्ये चढता येत नाही रे.
सगळं काढून चढ मग. सर्व खाली येणार जांभळं. सर्व खाली येतील.
बारीक आहे तिच्या उभं.
हम्म. डायबिटीस कंट्रोल होतोय जांभळात. डायबिटीस होत नाही. डायबिटीस आहे ना त्यांनी काय रस काढून.
खरपाटीच पाणी इकडे.
आपल्याकडे एवढी बारीक जांभळं, म्हणजे बाकी गावात अशी झाडे झाडे नुसता र- रस असतात मध्ये.
जाडी जाडी आहे.
आपल्या गावी नुसता खा- बी रस कुठे कुठं,
<laughs> मास नाही वरना.
अजिबात मांस नाही.
आणि आता नंबर काजूचा. आता निघालो काजूच्या शोधात. आता काजूचा वाटोरा. हा ब्लॉग तुमच्यासाठी, ज्यांनी माझ्या व्हिडिओला कमेंट केले, एका सीझनमध्ये हे एवढं फळ नाही भेटत त्यांच्यासाठी. आता आंबा दाखवत आहे, काजू आहे, काजू दाखव, काजू दाखव.
बिया बरोबर आहे.
ती भाज्या होती आपल्याला. न्यायचं कशात? हम्म
खिशात.
घोड्याचा आंबा बघतो पिकलाय का बघ, दगडून पाहतो. तुला सांगतो, दगडून पाहायला आंबा तो ना.
कुठला तो तो हम्म
धर मला खाऊ दे, धर.
<laughs>
खाऊ दे तरी काय नाही कसं.
हा आला आंबा.
चांगले.
आणि ही करवंद. आणि हा ब्लॉग खास कमेंटसाठी होता, ज्यानं कमेंट करा त्यासाठी.